धाड ग्रामपंचायतीच्या बेजबाबदारीचा विषारी परिणाम, नागरिक संतप्त, आता आंदोलनाची तयारी. बुलढाणा जिल्ह्यातील धाड गावात ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांचं जगणं कठीण झालंय. पाणी टाकीजवळचा परिसर आता जलस्रोत न राहता सापांचा अड्डा बनलाय. गावकऱ्यांनी थेट मृत साप ग्रामपंचायतीत नेऊन निषेध व्यक्त केलाय. धाड प्रतिनिधी अबुजर मिर्झा. धाड गावातील टाकीजवळचा परिसर पाण्यानं साचलेला, घाणीनं भरलेला आणि सापांनी व्यापलेला आहे. रोजच्या रोज साप दिसतात आणि यामुळे नागरिक दहशतीत जगत आहेत. आजचा प्रकार तर थरकाप उडवणारा होता. एक मोठा साप थेट घरात घुसला आणि त्या घरात लहान मुले खेळत होती. आरडाओरड झाल्यानंतर शेजाऱ्यांनी धाव घेत सापाला ठार मारले. या घटनेमागं कारण आहे ग्रामपंचायतीचा बेदरकार कारभार. वेळोवेळी सांगूनही स्वच्छता नाही, निचऱ्याची सोय नाही, कीटकनाशक फवारणी नाही. मग जरी ग्रामविकासाचं काम आहे तर विनाश काय म्हणायचा? आज ग्रामस्थांनी थेट मृत साप घेऊन ग्रामपंचायतीत धडक दिली. मात्र सरपंच सावित्रीबाई बोर्डे यांनी फोनवर मी बाहेर आहे, उद्या या एवढंच सांगून फोन ठेवला. ग्रामस्थ याला सरळ सरळ थंड उत्तर आणि बेजबाबदारी मानत आहेत. गावकरी आता शांत बसणार नाहीत. त्यांनी प्रशासनास तीन दिवसांची मुदत दिली असून मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आहे. पाणी टाकीजवळचा पूर्ण निचरा आणि स्वच्छता, कीटकनाशक फवारणी, दलदलीच्या समस्येचं कायमस्वरूपी समाधान, जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई. ग्रामविकासाच्या नावानं जर गावकऱ्यांचं प्राण धोक्यात घालणारी व्यवस्था तयार होत असेल तर ही बाब गंभीर आहे. आता प्रशासनानं जागं होऊन त्वरित पावले उचलावीत, अन्यथा संतप्त ग्रामस्थांचा उद्रेक अनिवार्य ठरेल असा ग्रामस्थांनी इशारा दिलाय.
मेरे घर में निकला है ये जमजम नगर की जो पानी टाकी है ना, उसमें अड़चन है, उसके वजह से मेरे घर के अंदर आया था सांप ये. अब ग्राम पंचायत में ग्राम सेवक है ना सरपंच है या मैडम है, कोई यहाँ देखने के काम नहीं. अभी आए यहाँ देखो मेरे घर में बच्चे हैं छोटे छोटे. अभी ग्राम हम आए ग्राम पंचायत बताने वास्ते साहब ये मेरे घर.
शिरसोली येथे दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रहार संघटनेची प्रभावी बैठक. जळगाव जिल्ह्यातील शिरसोली प्रभाग येथील नऊ जुलै रोजी दिव्यांग बांधवांच्या प्रश्नांवर गंभीर चर्चा करत प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनातून झालेल्या या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पारोळा तालुका प्रतिनिधी रोहित जाधव. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं शिरसोली प्रण आणि प्रबो येथील दिव्यांग बांधवांची बैठक पार पडली. यामध्ये पाच टक्के निधी, घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत, दिव्यांग कार्ड व घरकुल योजना या संदर्भात सखोल चर्चा झाली. बैठकीत प्रहार जिल्हा उपाध्यक्ष पार्श्वनाथ जाधव, जिल्हा सचिव धर्मराज पाटील व तालुका अध्यक्ष रोहित जाधव यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शिरसोली प्रणचे ग्रामसेवक चिंचोरे अप्पा व प्रबोचे ग्रामसेवक पोटे अप्पा यांनी समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक प्रयत्न केले. शिरसोली प्रभोचे सरपंच नितीन बुंधे यांनी दिव्यांगांना आठ दिवसात लाभ मिळवून देण्याचं आश्वासन दिले, तर ग्रामसेवक चिंचोरे अप्पा यांनी एक महिन्यात चौकशी करून सर्वांना लाभ मिळवून देण्याची ग्वाही दिली.
या बैठकीला दोनशे पेक्षा अधिक दिव्यांग बांधव उपस्थित होते. विशेषतः मनोहर बारी व सोमेश माळी यांची प्रहार सेवक म्हणून निवड करण्यात आली आहे.
प्रहार संघटना काय अंडू पांडूचा पक्ष नाही, हे लक्षात ठेवायचे आधी. हे गावात आलोय तर असं नाही की ज्यांनी हो सांगितलं बाकीच्यांनी नाही सांगितलं असं चालणार नाही. प्रोटोकॉलानुसार तुम्हाला आम्हाला तुम्हाला कोणताही लाभ कोणत्याही अधिकाऱ्याला द्यावा लागेल. ही त्यांना द्यायची जे का ते खुर्ची घेऊन बसले तर आपल्यासाठी बसले, काय त्यांच्यासाठी नाही, खुर्ची आपल्यासाठी आहे. तर तुम्हाला एक मी सूचना देतो, प्रहार संघटना तुमच्या गावात ओपन करायची आहे तर ह्या भाऊंना तुम्ही ओळखता, काय नाव आहे तुमचं? मनोहर बारी. तर ह्या भाऊला तुम्ही सपोर्ट करा. तर ह्या भाऊला तुमच्या फोटो जेवढे पण दिव्यांग असतील त्यांचे पाच फोटो द्या आणि शंभर रुपये फी जमा करा. का करायची आहे ते पण सांगतो तुम्हाला. तुमची त्याच्यात शाखा ओपनिंगची लाईन लावली जाईल, पाटी पहिले बनवली जाईल, त्याच्यानंतर त्याच्यावर एक आपण लिहून नाही तर पोस्टर चिपकवून आणि एक बॅनर गावात करून संघटना ओपन करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक मस्टर बनवून देणार, त्या मस्टरवर तुमची नोंद राहणार, त्या मस्टरमध्ये तुमचे नावं राहणार आहे आणि त्या मस्टरला आपण ग्रामसेवकची पण सही घेऊ, सरपंचीची पण घेऊ आणि त्यानुसार नियमानुसार सही घेऊन नियमानुसार तुमच्या कामाला प्रेरणादायक कामं करू आणि ते कामं होणार असे आपण कामं करूया. तर ते नियमाने करूया, आपण असं करणार नाही. तर तुम्हाला ह्या भाऊला सपोर्ट देऊन लवकरात लवकर फोटो आणि शंभर रुपये फी जमा करून, हे व्हिडिओ शूटिंगमध्ये बोलतोय मी, का बोलतोय की ही नियमानुसार नियमानुसार फी आहे का तुमच्या हितासाठी आणि तुमच्या कल्याणासाठी आपण प्रहार संघटना ओपन करतोय. याच्यात संघटना पण ओपन होईल, त्याच्यानंतर तुम्हाला मस्टर बनवलं जाईल आणि तुमचे कामं लवकरात लवकर करण्यात येईल अशी नम्र विनंती. बच्चू भाऊच्या आशीर्वादाने आणि परिणाम परिणामने आम्ही इथं आलोय. आणि राजू भाऊ प्रहार सेवक जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्य करतात, त्यांना पद पण आहे तरी ते पदावर कामं करत नाही. का त्यांना पदावर काम करणं आवडत नाही, ते प्रहार सेवक म्हणून कामं करतात आणि आमची टीम प्रहार सेवक म्हणूनच पुढं काम करणार आहे. आणि असं नाही तुमच्या गावात दोन गाव आहे चिंचोली नाव शिरसोली नावाचे, आमचे महाराष्ट्रातले कुठलाही अपंग असो, आमचे दोन गाव एक गाव आम्ही करत नाही. आम्ही काय करतो, कुठलाही दिव्यांग असतो तो आपला आहे, आम्ही असं काम करतो. का आम्ही पदावर पण आहेत आणि प्रहार सेवक म्हणून पण काम करतो. तर कोणताही दिव्यांग असला तर तो आमचा असतो, मग गाव एक असो या पन्नास असो, आम्ही एकच मानतो. असं राजू भाऊ आधी पण बोलले, तर हे स्पष्ट भाषेत तुम्हाला समजून दिलंय. तर या भाऊला तुम्ही सपोर्ट करा आणि यांच्या मागे जे म्हणतील तसं त्यांना काही अडचण आली तर त्यांना तुम्ही सपोर्ट करा. जे काही मी म्हटलं ते पाच फोटो, नाव आणि पैसे शंभर रुपये फी अशी जमा करा त्यांच्यातर्फे, दोघी गाव मिळून, आणि या भाऊला सपोर्ट करा. त्याच्यानंतर मी त्यांना गाईडलाईन करतो पुढं काय काय नाही, तुम्हाला सर्व काही योजनाचे लाभ मिळेल अशी मी तुम्हाला गवाही देतो.
दिव्यांगाचे दैवत आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, विधवा ज्या पण घटक असतील त्याच्यासाठी आपण पूर्ण महाराष्ट्रभर काम करत असतो. ज्या समस्या असतील, ज्या अडीअडचणी असतील त्या आपण त्यांच्यापर्यंत पोहोचून त्याच्यातून मार्ग काढून ज्या समस्या आपल्या दिव्यांगाच्या असतील, शेतकऱ्याच्या असतील, कष्टकऱ्याच्या असतील, शेतमजुरीच्या असतील, त्या तिथपर्यंत पोहोचून आपण त्याच्यातून न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करतो. मला बारी बारी सरांचा फोन होता की आमच्याकडे एकशे पंचेचाळीस दिव्यांग आहेत. त्याच्यानंतर मी आपणशी बी संपर्क साधला. आपणशी संपर्क साधला तर आपण पण म्हटले की तुम्ही या, आपण मीटिंग घेऊया, ज्या समस्या असतील त्या समस्या आपण बसून मिटूया. आपल्याला कोणाचा वाद विवाद वैर हे न ठेवता आपल्याला ज्या आपल्या अडचणी आहेत, एक शासन दरबारी आता आपल्याकडे दोन अधिकारी आहेत. आता तुमची ती शिरसोली असो या शिरसोली, मी एकच समजेल आप्पा. तर जो काही आपल्या दिव्यांगासाठी जो बी लाभ येतो तो आपल्याला शासनाच्या माध्यमातून ग्रामसेवक आप्पा आपल्याला तो लाभ मिळवून देतील. आणि ज्याही अडचणी, ज्याच्या अडचणी, ज्यांना केव्हापासून लाभ नाही मिळाला, तो का नाही मिळाला, त्याचं पण आपण निवारण करूया. मी बऱ्याचशा महिला वर्गांना, ताईंना विचारलं तर त्यांना असं सांगितलं की आम्हाला तीन वर्षापासून लाभ नाही आहे किंवा काही अडचणी आहेत. म्हटलं सांगतील, त्याचं उत्तर देतील, म्हटलं तुम्हाला सर देतील, म्हटलं ग्रामसेवक साहेब. कोणाच्या अडीअडचणी, कोणाला पाच टक्के निधी नाही आहे, पाच टक्के निधी नाही, घरकुलाचा लाभ नाही आहे, ज्या बी समस्या असतील तर माझी तुम्हाला विनंती राहील साहेब की यांच्या ज्याही समस्या असतील त्या तुम्ही लवकरात लवकर सोडवाव्यात. त्यांना पाच टक्के तुमच्याकडे उत्पन्नाचा सोर्स पण चांगला आहे, बऱ्यापैकी आहे, आणि तो दिव्यांगावर तुम्ही खर्च करा, दिव्यांगांना सक्षम करा. ज्यांचे अडीअडचण असेल, दिव्यांगांना जे अडीअडचण असेल तुमच्या माध्यमातून तुम्ही त्यांचे प्रश्न मार्गी लावू शकता. तुमचं जळगाव दहाच किलोमीटर आहे, आम्हाला तरी शंभर किलोमीटर येऊन समस्या सोडवावं लागतं. म्हणजे आम्हीच करायला पाहिजे येऊन, हा हेतू नाही आमचा. तुमच्या माध्यमातून शासनाच्या ज्या योजना ह्या तुम्हाला पण पारित आहेत, तुमच्याकडे सगळे जी आर आहेत. मग ज्या अडचणी आहेत त्या गावातल्या अडचणी हे तुम्ही स्वतः पण मिटवू शकतात. कोणाला U D I D card नसेल, कोणाचे आपल्याला आता तुम्हाला मागं होतं की सर्वे करा, तुमचा सर्वे झालेला असेल दिव्यांगांना, त्यांना U D I D card आहे की नाही आहे ते त्यांना माहिती नाही आहे, कुठला लाभ आहे हे पण तुम्हाला सांगायलाच पाहिजे. त्यांना ज्या बी योजना येतात त्यांना सांगायला पाहिजे, त्यांना पस्तीस किलो धान्य मिळतं की नाही मिळतं. मग राशन दुकानदाराला बोलून त्यांना बसून तुम्ही ती चर्चा करा, त्यांना का नाही आहे त्याच्यासाठी पाठपुरावा करावा, ही माझी विनंती आहे.
खूप चांगली संकल्पना त्यांनी आज राबवलेली आहे. प्रत्यक्ष प्रशासन आणि लाभार्थी याचा समोरासमोर समन्वय घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि यातनं विषय असा होता, दादांशी माझं दोन तीनदा बोलणं झालं, माझं तुमच्याशी झालं का?
माझी
हां, तर विषय असा होता की माझा बुधवार इथला वार असतो, इतर दिवस जर तुम्ही आले असेल तर मला माझी बाजू मांडता आली नसती.
बरोबर.
आणि खरं म्हणजे त्यांचं महत्त्वाचं साधन ही पंचायत आहे. पंचायतमधून जास्तीत जास्त लाभ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आता आम्ही दरवर्षी त्यांना जीवनावश्यक वस्तू देतो. प्रत्येक काहीतरी वीस पंचवीस किलोमध्ये गूळ असेल, डाळी असेल, काही गहू असेल, इतर काहीतरी आम्ही प्रयोजन दरवर्षी करत होतो. पण मागच्या वर्षी आणि मागच्या वर्षी शासनाचं अनुदान कमी उपलब्ध असल्या कारणाने आमचं मागच्या वर्षी वाटप झालं, पण मागचं वर्ष आणि चालू वर्ष या दोघांचं अरेंजमेंट आम्ही एका महिन्याच्या आत त्यांना करून देणार, दोघं प्लस करून देणार, तो काही विषय नाही. आणि जमलं तर आम्ही याच्यामध्ये एक असं करू, एक धान्यरूपी आणि रोख स्वरूपात आपण जे त्याच्या अकाउंटलाच डी डी बी टी वगैरे काहीतरी करून त्याच्या अकाउंटला डायरेक्टली म्हणजे पैशांचाही लाभ देऊ. एक वर्ष आपण त्यांना पैशां म्हणजे प आर्थिक मदतीद्वारे लाभ द्यायचा आहे आणि एक वर्ष त्यांना आपण धान्यद्वारे देऊ. असं दोघं वर्षांची भरपाई काढून देण्याचं मी तुम्हाला आमच्या ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने, सरपंच महोदयाच्या वतीने शब्द देतो आणि एका महिन्याच्या आत आम्ही ते व्यवस्था करतो. काही विषय नाही. हो.